मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. 1 मे महाराष्ट्र दिन. हा दिवस महाराष्ट्राच्या स्थापनेचा. 1 मे 1960 आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा स्मरण दिवस आहे. 1 मे रोजी महाराष्ट्र राज्य अधिकृतपणे अस्तित्वात आले. हा दिवस मराठी भाषकांसाठी एक विशेष उत्सव केला जातो, जो राज्य निर्मितीसाठी केलेल्या प्रयत्नांचे स्मरण करतो. महाराष्ट्र म्हणजे महान राष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि संत सज्जनांच्या पुण्याईत नाहलेला आपला महाराष्ट्र. अनेक कलाकारांनी आणि कलागुणांनी नटलेला आपला महाराष्ट्र. बुद्धिमत्ता, विज्ञान आणि अध्यात्माचा संगम घडवणारा हा आपला महाराष्ट्र. विविध भाषा आणि भाषिकांचे पालनपोषण करणारा आपला महाराष्ट्र. मराठी भाषेचा अभिमान अन या अभिजात भाषेचा वारसदार देखील आपला महाराष्ट्र. असा हा आपला महाराष्ट्र. म्हणतात ना, भारताला भूगोल आहे पण महाराष्ट्राला इतिहास आहे, तोही लाख मोलाचा. देशाच्या विकासात सर्वात मोलाचा वाटा हा आपल्या महाराष्ट्राचा आहे. लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, स्वातंत्र्यवीर सावरकर अशी अनेक मौल्यवान रत्न याच मातीत जन्माला आली आणि त्यांच्या विचारांचा दरवळ आजही आपल्या महाराष्ट्रात दरवळतो आहे.